फक्त साहेबांना गावकऱ्याच्या वतीने एवढी विनंती करतो की माझ्या गावामध्ये जनावराचा दवाखाना नाही. ज्या ज्या नावानं हा मतदारसंघ ओळखला जातो, इथं काय होतं, पूर्वी साहेब ऊस जास्त असायचा, मग इथं डॉक्टर साहेबाची सत्ता असायची सगळीकडे. मग आमच्या इकडे ऊसाचं लय टाईट कार्यक्रम, डायरेक्टर म्हणले की सगळेच बाहेर. मग आमच्या गावात डायरेक्टरचं तिकीट असायचं जिल्हा परिषद दहीपळा, जिल्हा परिषद वाघोलीला, जिल्हा परिषद आंदुऱ्याला. मोहात कुणी जिल्हा परिषदचं तिकीट घेतलं नाही. पहिला जिल्हा परिषद सदस्य स्वातंत्र्य काळानंतर मी होतो आणि मी एवढा पाठपुरावा करतोय त्या जनावरांच्या दवाखान्याचा, परंतु काही नॉर्म्स त्याच्यामध्ये चेंज करावे लागतात, पदनिर्मितीचा प्राधान्यक्रम बदलावा लागतो आणि तुमची काय क्षमता आहे हे मी चांगली जवळून ओळखलेली आहे. त्याच्यामुळे पूर्ण मोहावासियांच्या, पूर्ण गावकऱ्यांच्या वतीनं माझी आपल्याला विनंती आहे की आम्हाला तेवढा एक जनावरांचा दवाखाना द्यावा. गावामध्ये दोन खोक्याचा तलाव असेल, पठाणाचा तलाव असेल, दोन मोठे बाजार तलाव आहेत, त्या बाजार तलावांचं सिंचन तलावामध्ये किंवा साठवण तलावामध्ये रूपांतर करावं, जेणेकरून माझ्या गावामधलं सिंचन वाढेल. मी साहेब जास्तीचं बोलत नाही, परंतु आपल्यासारखं नेतृत्व या जिल्ह्याला लाभलं त्याबद्दल आम्ही आपल्या मनापासून आभारी मानतो. आपल्या हातून आमची जनतेची सेवा घडावी एवढी मनोमन एक इच्छा व्यक्त करतो.
7 तारखेला हो. आता संदीपनं जो प्रश्न सांगितला त्याला वाटत होतं की ह्या बोलण्याच्या ओघात साहेब बरोबर विसरतं काही की दवाखाना, जनावराचा दवाखाना. पण संदीप मला एक अगोदर सिरियसली सांगतो, या कळंब आणि धाराशिव या आसपास जी दोन जनावर जी फिरतायत, जी दोन जनावर आहेत त्याचा पहिला बंदोबस्त करा. मी गाड्या घोड्या पाठवून देतो अगोदर, याला इंजेक्शन द्या, आपण डांबतो, काय करायचं तुम्हाला माहित आहे, आपण बैलाला काय करतो, बरोबर आहे. पण पुन्हा संदीप म्हणजे हे करायचं, पण माझ्याकडे दवाखाना कुठे आहे, बरोबर आहे. मग सध्या टेम्पररी हा धाराशिवला पाठवा किंवा आमच्या वरती भूमीकडे पाठवा, त्यांचा इलाज आपण करू टेम्पररी. 7 तारखेला तुम्हाला इलाज करायचा आहे. 4 जूनला आचारसंहिता संपते आणि 4 जून नंतर 15 ऑगस्टच्या अगोदर डोक्यात ठेवा, 4 जून नंतर 15 ऑगस्टच्या अगोदर आपल्याला जनावराचा व्हेटरनरी दवाखाना हे आपल्या मोह्यामध्ये झालेला दिसेल, हे तुम्हाला वचन देतो.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.